सातारा जिल्ह्यातील 5 कोरोनाबाधितांचा मृत्यू तर जिल्ह्यातील 141 संशयितांचे अहवाल बाधित. मंगळवारी रात्री जाहीर करण्यात आलेल्या रिपोर्टनुसार जिल्ह्यातील 141 नागरिकांचे अहवाल बाधित आले आहेत. यामध्ये सातारा तालुक्यातील 17 बाधित, सातारा 5, शाहूपुरी 3, म्हसवे रोड 1, सदर बाजार 1, मल्हारपेठ 1, शाहू नगर 1, प्रतापगंजपेठ 1, कोडोली 2, व्यंकटपुरा पेठ सातारा 1, गोळीबार मैदान सातारा 1 बाधित. कराड तालुक्यातील 11 बाधित, कराड 3, मसूर 1, मलकापूर 2, कोडोली 1, विंग 3, एरवळे 1 बाधित. पाटण तालुक्यातील 6 बाधित, पाटण 1, बोडकेवाडी 1, खाले 2, नाडे 1, तारळे 1 बाधित. फलटण तालुक्यातील 24 बाधित, फलटण 3, पवार गल्ली 1, सस्तेवाडी 1, साखरवाडी 2, कांबळेश्वर 1, गुणवरे 1, विद्यानगर फलटण 1, खामगाव 2, मारवाडपेठ 1, गोखळी 3, गुरसाळे 1, वाखरी 1, तरडगाव 1, हिंगणगाव 1, चौधरवाडी 1, सुरवडी 1, विडणी 1, कुंटे 1 बाधित. खटाव तालुक्यातील 10 बाधित, वडूज 2, सिद्धेश्वर कुरोली 2, पुसेसावळी 1, बुध 1, ललगुण 1, खातगुण 1, पुसेगाव 1, काळेवाडी 1 बाधित. माण तालुक्यातील 11 बाधित, ढाकणी 1, दहिवडी 1, बिदाल 1, स्वरूप खानवाडी 1, दिवशी 1, परवणे 1, म्हसवड 4, मार्डी 1 बाधित. कोरेगाव तालुक्यातील 23 बाधित, कोरेगाव 7, लासुर्णे 2, तडवळे 1, नागझरी 1, करंजे खोप 1, रहिमतपूर 11 बाधित. जावली तालुक्यातील 5 बाधित, खुर्शी 1, काळचौंडी 1, गांजे 1, डांगरेघर 1, कुडाळ 1 बाधित. वाई तालुक्यातील 8 बाधित, रविवारपेठ 1, सुरूर कवठे 4, सह्याद्रीनगर 3 बाधित. खंडाळा तालुक्यातील 8 बाधित, लोणंद 4, भादे 2, सुखेड 1, पारगाव 1 बाधित. तर जिल्ह्यातील इतर 3 बाधित व बाहेरील जिल्ह्यातील 3 बाधित यांचा समावेश आहे. तसेच क्रांतिसिंह नाना पाटील सर्वसाधारण रुग्णालय सातारा येथे उपचार घेत असलेल्यामध्ये आंबोडे तालुका सातारा येथील 60 वर्षीय पुरुष, तसेच जिल्ह्यातील खाजगी हॉस्पिटलमध्ये कासेगाव तालुका वाळवा येथील 70 वर्षीय पुरुष, आनेवाडी तालुका जावली येथील 78 वर्षीय पुरुष, करंजेपेठ तालुका सातारा येथील 72 वर्षीय महिला, तसेच रात्री उशिरा कळवलेले उपळी करंडी तालुका सातारा येथील 65 वर्षीय पुरुष अशा एकूण 5 कोरोनाबाधितांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात आजपर्यंत 2,12,680 नागरिकांचे नमुने तपासण्यात आले असून यापैकी 48,296 बाधित आढळले आहेत, तर 43,874 रुग्णांनी कोरोनावर यशस्वी मात केली आहे. 1626 रुग्णांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात सध्या 2796 रुग्णांवर उपचार सुरू असल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुभाष चव्हाण यांनी दिली आहे.